सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव तुकाराम नामदेव केरकर. मी पुण्यामध्ये राहतो.
हो.
आणि मला L4 L5 तसंच सायटिकाचा खूप त्रास होता.
हो.
मी काही उचलायला वगैरे वाकल्यानंतर ते पूर्ण मला तसं वाकूनच राहावं लागत होतं.
हो.
कारण एवढं दुखायचं की ते एवढं पेन होतं की मी असं सांगू शकत नाही. ते सायटिकाचं जे रेडिंग्टन पेन होता तो खूप वाईट पेन होता.
हो.
इवन मला बाईक चालवता येत नव्हती आणि झोपल्यानंतर उठता वगैरे असं येत नव्हतं.
हो.
म्हणजे आपण लगेच उठतो नॉर्मली, तसं उठायला पण होत नव्हतं, एवढं खूप दुखायचं.
हो.
त्याच्यानंतर मला माझ्या मित्रांच्याकडून किंवा मला त्या सोशल मीडिया, यूट्यूब वगैरे इथून मला थोडासा रेफरन्स मिळाला. मी काही व्हिडिओज वगैरे बघितले, मी विचारपूस केली. इवन माझा याच्या अगोदर एक माझा मित्र येऊन गेला, त्याने पण इथून ट्रीटमेंट घेतलेली.
हो.
त्यांनी 6 महिन्याची ट्रीटमेंट घेतली. त्यांच्यानंतर त्यांनी सांगितलं मला की मी आता 100% बरा झालेलो आहे.
हो.
त्याच्यानंतर मी लगेच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी मी इथे आलेलो. त्याच्यानंतर मी इथे आल्यानंतर मग ज्या आपल्या थेरपीज आहेत, लाईक कपिंग, त्याच्यानंतर हां, ॲक्युपंक्चर थेरपीज वगैरे वगैरे, ज्या आपल्या एक 8-10 थेरपीज आहेत, त्या पूर्ण थेरपीज घेतल्या.
ॲक्युपंक्चर थेरपी. हो.
त्याच्यानंतर मी डॉक्टरना भेटलो, डॉक्टरच्याकडून विचारपूस केली. ते त्यांनी सांगितलं की, आणि त्यांनी एवढं मला सांगितलं की तुम्ही 4 महिन्याची ट्रीटमेंट घ्या.
हो.
आता हा जो तुमचा MRI आहे, 4 महिन्याची ट्रीटमेंट तुम्ही घ्या आणि 4 महिन्यानंतर तुम्ही 5व्या महिन्यात पुन्हा MRI करा.
हो.
त्याच्यामध्ये 100% म्हणजे 100% तुम्हाला म्हटले, जेवढं तुम्हाला एक्सपेक्टेड नाही आहे तेवढं म्हटले तुम्हाला आम्ही हे करून म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. आणि आज माझा त्रास पूर्णपणे कमी झालेला आहे. मला वाटतं मी 2 वर्षापूर्वी आलेलो. 2 वर्षापूर्वी येऊन मी 3-4 महिने मी ट्रीटमेंट घेतलेली आणि आता मी पूर्णपणे ओके.
हो. हो.
आता मी पूर्णपणे, मला तेव्हा 2 किलोमीटर बाईक चालवायला म्हटलं की त्रास व्हायचा, पण आता मी 100 किलोमीटर गाडी घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे खरंच मला असं वाटतं की हा त्रास सहन करणाऱ्यांनी ना बघावे व्हिडिओज आणि एकदा नक्की यावं, कारण एवढा जर कॉन्फिडेंटली डॉक्टर जर सांगतात तर याच्यामागे काहीतरी कारण आहे.
बरोबर. हो.
आणि मी सांगतोय म्हटल्यावर 100% एकदा तरी यावं आणि बघावं. बाकी इकडे तिकडे खर्च करण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, कारण मी पुण्यामध्ये बऱ्याच मोठमोठ्या डॉक्टरकडे मी गेलेलो आहे.
बरोबर.
मी जवळपास 4 डॉक्टर्सकडे गेलेलो आहे आणि त्यांनी मला सर्जरी, मला 2 डॉक्टरांनी तर सर्जरी सांगितली आणि ते फक्त काही पेन किलर द्यायचे, थोडं नॉर्मली बरं वाटायचं, त्याच्यानंतर पुन्हा तो 2-3 दिवसांनी पुन्हा त्रास चालू व्हायचा.
हो.
त्याच्यामुळे मी हे आलो आहे आणि हे मला तर जेवढा पाहिजे तेवढा मला हे भेटलेलं आहे, म्हणजे बेनिफिट्स मला भेटलेले आहे सर.
बेनिफिट.
Thank you.
उपचाराने आनंदी आहात?
एकदम 100%.
ठीक आहे, thank you.
Okay, thank you.